आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. मागील काही दिवसांपासून सोने व चांदीचे भाव हे खूप जास्त वाढलेले होते. चांदीचे भाव हे 1 लाख रुपयांचा टप्पा पूर्ण करून पुढे गेलेले होते, तर सोन्याचे भाव हे 91,000चा टप्पा पूर्ण करून पुढे गेलेले होते. अशातच आता ज्यांनी सोने व चांदी खूपच मोठ्या प्रमाणात खरेदी केलेली होती त्यांच्यासाठी आता ही मोठी धक्केदायक बातमी ठरणार आहे, कारण सोने व चांदीचे भाव हे आता खाली कोसळलेले आहे. मागील महिन्यांमध्ये सोने व चांदीचे भाव हे ऑल टाईम हायवर जाऊन पोहोचलेले होते, पण आता काही दिवसांपासून सोने व चांदीची किंमत खाली येण्यास सुरुवात झालेली आहे. भारतात असलेले सण उत्सव व लग्नसराई यामुळे सध्या सोन्याची मागणी वाढलेली आहे. अशातच सोने खरेदी करणाऱ्यांसाठी निश्चितच ही आनंदाची बातमी असेल. मागील हप्त्यामध्ये चांदीच्या भावामध्ये 10,000 रुपयांची घसरण पाहायला मिळाली होती. तसेच सोन्याचे भाव सुद्धा 2,000 रुपयांनी कमी झाले होते. अशातच आजही भारतीय सराफा बाजारामध्ये सोने चांदीचे भावामध्ये घसरण पाहायला मिळाली आहे. चांदीचे भाव हे 1 लाख रुपयांवरून 90,000 रुपयांवर येऊन पोहोचलेले आहे, तर सोन्याचे भाव ही खाली कोसळलेले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेटपासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 5,227 रुपये, तर 8 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 41,816 रुपये. 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 52,274 रुपये. 18 कॅरेट 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 6,702 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 53,616 रुपये, तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 67,019 रुपये. 22 कॅरेट 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,185 रुपये, तर 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 65,480 रुपये. 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 81,852 रुपये. पुढे 24 कॅरेट 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,936 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 71,488 रुपये, तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 89,358 रुपये. पुढे चांदीचे भाव 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 90,010 रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता.
मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.